नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली हिरवी मिरची. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत या तिखट नसलेल्या जाडसर हिरव्या मिरच्या. त्यांना आपल्याला असं मधोमध एक काप घालून घ्यायचा आहे आणि त्यातील बिया आपल्याला सावकाश हाताने अशा काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून मिरची स्वच्छ करून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने आपल्याला बाकी सर्व मिरच्यांना काप घालून घ्यायचे आहेत. या मिरच्या मी सात ते आठ घेतलेल्या आहेत. इथे आपले काप घालून झालेले आहेत. आता यामध्ये भरण्यासाठीचं जे सारण आहे ते इथे आपण वाटून घेऊया. सर्वात अगोदर आपण इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते मी भाजून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं घ्यायचं आहे अर्धी वाटी, लसूण पाकळ्या अर्धा इंच आलं, काळं तिखट, हळद, भाजलेले जिरे, भाजलेले धणे, मीठ चवीनुसार, चिंच आणि गुळाचा छोटासा एक तुकडा घ्यायचा आहे अर्धा इंचा इतका. हे सर्व जिन्नस त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. लक्षात ठेवा, खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं नाही, कच्चंच घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. जिरे आणि धणे जे आहेत, जिरे अर्धा चमचा आणि एक चमचा धणे आहेत आणि ते दोन्ही मी मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. मीठ चवीनुसार घालायचं आहे. आता इथे आपण याची जाडसर भरड काढून घेऊया. इथे आपली भरड काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता कितपत जाड आहे ती. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता आपण मिरच्यांमध्ये सारण भरून घेऊया. हलक्या हाताने सारण भरायचं आहे या पद्धतीने. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही डिश कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून मला नक्की कळवा. याच पद्धतीने बाकीच्या मिरच्यांमध्ये पण आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. सावकाश हाताने भरायचं आहे. तुम्ही हे सारण भरून सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये पण मिरच्या ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा खावीशी वाटेल तेव्हा काढून यांना शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग खायचं आहे. इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आता आपण एक मोठ्या चमच्याने चमचाभर तेल घालून घेऊया. पॅनच्या ऐवजी तुम्ही तव्यावरही या मिरच्या भाजून घेऊ शकता, तशा पण छान लागतात. थाळीमध्ये sidedish म्हणून हा प्रकार एकदम चांगला आहे. याच पद्धतीने आता आपल्याला सर्व मिरच्या सोडून घ्यायच्या आहेत सावकाश हाताने.
दोन मिनिटानंतर यांना आपण परतून घेऊया. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे, मगच मिरच्या यामध्ये सोडायच्या आहेत. तुम्ही बघू शकता यांचा रंग हळूहळू बदलतोय. गॅस मीडियम हीटवरच ठेवायचा आहे. दुसऱ्या बाजूने परतून घेऊया आणि आणखी दोन ते तीन मिनिटं या मिरच्या अशाच भाजून घेऊया. या पद्धतीने पॅन जो आहे तो असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्या सर्व बाजूनी चांगल्या खरपूस भाजल्या जातील. आता यावर आपण झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आत भरलेला जो मसाला आहे तो बाहेर पडणार नाही, त्याला ओलावा येतो. दोन मिनिटानंतर झाकण उघडून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता मिरच्या थोड्याशा नरम झालेल्या आहेत. या बाज दुसऱ्या बाजूने पण आता आपण त्याच पद्धतीने व्यवस्थित दाबून असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मिरच्या मिरच्या ज्या आहेत त्या कच्च्या राहणार नाहीत. तयार आहेत आपल्या तोंड लावणीसाठीच्या भरलेल्या मसाल्याच्या मिरच्या. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा की तुम्हाला ही डिश कशी वाटली. ही आता आपण सर्व करून घेऊया. धन्यवाद.